या ठिकाणी अ, ते संजीवक बनवत असतात सेंद्रिय शेतीचे. बघू शकताय तुम्ही मित्रांनो, याच प्लेसवरती सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून जी काही संजीवकं लागतात ती संजीवकं या ठिकाणी बनवत असतात ते. हे ड्रम्स तुम्ही बघू शकताय. त्यांनी अशा प्रकारचा एक मुक्त संचार गोठा केलेला आहे आणि या मुक्त संचार गोठ्यामध्ये जवळपास तीसपेक्षा जास्त गायी आहेत मित्रांनो. आणि इथंच अ, यांचं जे निघणारं शेण आहे, मलमूत्र आहे, याच्यापासून ते संजीवक बनवत असतात. किती सुंदररित्या त्यांनी या सगळ्या जनावरांची व्यवस्था केलेली आहे, बघू शकताय तुम्ही. सुक्या चाऱ्याचा स्टोअर त्यांनी केलेला आहे मित्रांनो, बघू शकताय तुम्ही. अ, जवळपास या ठिकाणी कडबा कुट्टी मशीन आणि याच कडबा कुट्टी मशीनच्या साह्यानं ते या ठिकाणी अ, चारा बारीक करण्याचं काम करत असतात. किती मोठ्या प्रमाणात चिक्कू लागलेले आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं इतक्या मोठ्या प्रमाणात इथं चिक्कू लागलेले आहेत. सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून हे चिक्कू पिकवलेले आहेत. कुठल्याच केमिकलचा विषमुक्त चिक्कू आहेत मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, nad marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. जवळपास आत्ता सध्याला केमिकलचा वापर जास्त होतोय आणि जमिनीची ऱ्हास होत चाललेली आहे. ही एक प्रामुख्यानं अ, बाब लक्षात घेत त्यांनी सेंद्रिय शेती करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर आपल्यासोबत आहेत अ, निवृत्त D Y S P सरांनी आत्ता सेंद्रिय शेती करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर आपण त्यांना या सेंद्रिय शेतीबद्दल खूप साऱ्या गोष्टी आपण विचारून घेऊया. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, प्रथमतः आपला परिचय द्या सर.
मी बलराज लंजिले, सेवानिवृत्त D Y S P आहे. एक दीड वर्षापूर्वी दोन वर्ष सेवानिवृत्त झालो. त्यापूर्वी मी छत्तीस वर्षे पोलीस खात्यामध्ये अधिकारी म्हणून सेवा केलेली आहे. त्या दरम्यान माझे वडील शे सर्व शेती पाहत होते. हे सर्व सेटअप त्यांनी बनवलेलं आहे. त्यावेळेस ते केमिकलचा वापर, युरिया, डी ए पी हे सगळे फवारण्या वगैरे घेत होते. परंतु जून दोन हजार बावीसमध्ये मी सेवानिवृत्त होण्यापूर्वी निर्णय घेतला की आपल्या शेतामध्ये आपण विषमुक्त शेती करायची आणि सेंद्रिय आणि नैसर्गिक एवढाच फक्त वापर करायचा. मी एका दिवसामध्ये पूर्ण केमिकलचा वापर बंद करून टाकला.
आत्ता जवळपास सर इतकी वर्ष झालं तुम्ही अ, पोलीस प्रशासनामध्ये काम केले आहे, तुमची एक चांगली सेवा झालेली आहे, खूप सारा जनसंपर्क तुमच्याकडं आहे आणि अ, सेंद्रिय शेती करावं असं तुम्हाला कधी वाटलं?
माझी बऱ्यापैकी सर्व्हिस मुंबई आणि पुणे भागात झालेली आहे. जवळपास सव्वीस सत्तावीस वर्ष मी मुंबई पुणे भागात नोकरी केली. आता शेवटचे सात आठ वर्ष मी लातूर जिल्ह्यामध्ये नोकरी करायला आलो होतो. तिथं असताना माझ्या हे प्रकर्षण जाणवत होतं की जे काही मला मिळते बाजारामध्ये ते काही प्रकृतीला फार हायजेनिक नाही आहे. त्यामुळे माझ्या डोक्यात ते होतं की हायजेनिक कुठं मिळेल. त्यावेळेस पण आम्ही शोधायचो, पण त्याची क्रेडिबिलिटी राहत नव्हती. मग त्यानंतर ज्यावेळेस मी इकडं आलो लातूर जिल्ह्यामध्ये, त्यावेळेस मी लातूर जिल्ह्यामध्ये काही काही अंशी मला चांगलं अन्नधान्य मिळालं, परंतु तेही शंभर टक्के विषमुक्त असेल याची मला काही खात्री होत नव्हती. मग ज्यावेळेस मी रिटायर होण्यापूर्वी मी गोपालभाई सुतारिया म्हणून माझे एक हे आहेत, फॉलोअर आहे मी त्यांचा, त्यांच्या गीर गोशाला आहे अहमदाबादला, त्यांनी बरेचसे संप्रेरक बनवलेले आहेत सेंद्रिय आणि नैसर्गिक शेतीसाठी. नंतर पाळेकर, सुभाष पाळेकर आहेत, नंतर राणी सावरकरचे आपले शिवप्रसाद कोरे म्हणून आहेत. हे सर्वजण करत असताना मी त्यांना त्या त्या ठिकाणी जाऊन भेटून आलो आणि ते करत असलेलं पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे आपण करू शकतो. मग माझ्याकडं फक्त अज्ञान आहे शेतीचं, पण माझी इच्छाशक्ती होती की हे आपल्याला करायचं आहे. मग त्या अनुषंगाने मी सुरुवात केली. सुरुवातीला आंब्याला मी प्रयोग केला. आंब्याला मला गेल्या वर्षी खूप चांगल्या प्रमाणात यश आलं, खूप चांगल्या प्रमाणात आंबे लागले, खूप चांगले आंब्याची साईज बदलली आणि आणि कुठल्याही प्रकारचा कीड किंवा जंतू त्यामध्ये प्रभाव केला नाही त्यांनी. मग त्यापासून मला मोठी प्रेरणा मिळाली आणि त्यानंतर मग मी बाकी जरी सोयाबीन मी घेतलं असलं तरी पण ते पण माझं सोयाबीन पण विषमुक्त होतं. आणि आता मी या ठिकाणी बरेच प्रयोग करत आहे.
सर बघितलं तर आत्ता तुम्हाला तुमच्या इथं किती एकर क्षेत्र हे सेंद्रिय शेतीवरती आहे आणि अ, तुम्ही कुठल्या कुठल्या प्रकारचे प्रयोग त्या सेंद्रिय शेतीमध्ये केलेले आहेत आत्तापर्यंत?
माझ्याकडे ही जवळपास पंचावन्न एकर शेती आहे, वडिलोपार्जित आमच्या कुटुंबाची शेती आहे. यामध्ये सर्वात प्रथम अगोदर मी गाई पालन करण्यासाठी सुरुवात केली. माझ्याकडे घरीच घरच्याच आमच्या आंदण दिलेल्या वगैरे गाई होत्या, त्या सात आठ गाई होत्या सुरुवातीला, दोन बैल होते. त्यामध्ये मी वाढ करत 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 आज माझ्याकडे जवळपास गोवंश तीस आहेत, बावीस गाई आणि बाकी गोरे आणि बैल आहेत तीस आहेत. त्यासाठी मी सुरुवात सर्वात अगोदर मी त्यांच्यासाठी गवत लावलं.
ते कमी पडायला लागलं आता. त्यानंतर कुट्टी मशीन घेतली, कारण जेणेकरून त्यांना चविष्ट आणि खाता येईल, सहज खाता येईल असा चारा मिळावा. पेंटचा वापर जास्तीत जास्त सुरू केला मी, गोकृपामृत जीवामृतचा वापर सुरू केला. हे सगळं सायमल्टेनियसली मी एक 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 करत गेलो. त्यानंतर मी एक एक केळी, दोन दोन केळीची झाडं लावून पाहिली, त्याच्यावर काय परिणाम होतो. त्याच्यानंतर मी आता शेवगा लावलेला आहे. हा माझ्या बाजूला आहे तो ऊस आहे, हा ऊस काढलेला आहे. आता मला सेंद्रिय शेती करून, नैसर्गिक शेती करून कुठलंही केमिकल न टाकता ह्या अर्धा एकरच्या माझ्या प्लॉटमध्ये प्रयोगामध्ये मला जवळपास अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास टन ऊसाचं उत्पन्न मिळालेलं आहे. म्हणजे केमिकल टाकूनही तुम्हाला जर पन्नास चाळीस पन्नास टन मिळत असेल आणि त्याचा खर्च एवढा वाढला तर मला याला खर्च फक्त सहा हजार रुपये आलेला आहे. सहा हजारामध्ये मला जर अठ्ठेचाळीस टन टन उतारे देत असेल, याच्यापेक्षा आणखीन कुठली शेती परवडत नाही असं माझं म्हणणं आहे. आणि मी हिशोब करतो, शेती ही इंडस्ट्री म्हणून पाहिली पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. शेती ही करायची म्हणून काय केलं तर त्यातून तुम्हाला फक्त जगू शकतो आपण, पण तुम्हाला उत्पन्न मिळणार नाही. उत्पन्न जर पाहिजे तुम्हाला प्रयोग करावे लागतील, मार्केट ज्याचं आहे त्याचं त्याचं उत्पन्न काढावं लागेल. या संकल्पनेवर मी सर्वांना अनुमोदन करत असतो आणि मी प्रयोगही करतो स्वतः.
किती प्रकारचे आत्तापर्यंत संजीवक तुम्ही तयार केलेले आहेत?
माझ्याकडे मी गोकृपामृतचा सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात वापर करतो, त्याचा मी तयार करतो गोकृपामृत. त्याच्यामध्ये दुसरं काहीच नाही, फक्त त्याच्यामध्ये एक बॅक्टेरिया आहेत, गोपाल सुतार पेटंट आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर गूळ आहे आणि गाईच्या दुधाच्यापासून बनवलेलं ताक आहे. या तीन घटकापासून ते बनवलं जातं. सात दिवसामध्ये तयार होतं. सात दिवसात तयार झाल्यानंतर ते तुम्हाला जमिनीतून पण देता येतं. ते बॅक्टेरिया पण मारतं, बॅक्टेरिया पण बॅक्टेरियासाठी पण चांगलं आहे. नंतर कीटकनाशक पण आहे त्याच्यामध्ये. हे तीन कंटेंट्स असल्यामुळे जमिनीतून पण दिलं जाते आणि वरून फवारलं पण जाते.
आता तुमच्या शेती या पंचावन्न एकरच्या शेतीमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारची तुम्ही पिकं घेतलेली आहेत?
प्रामुख्याने आपण गेल्या वर्षी सोयाबीन घेतलं, त्यानंतर करडी घेतली. करडी मोठ्या प्रमाणात चांगली आली. यावर्षी पावसाने आपल्याला थोडासा साथ दिलेली नाही आहे, यावर्षी पण करडी घेतली आपण. आता मी हरभरा घेतलेला आहे, गहू घेतलेले आहेत, जे की विषमुक्त पाहिजे होते मला खाण्यासाठी. आणि इतर नंतर मग ते प्रयोग झाल्यानंतर मी ते पुढचं हे घेणार होतो. त्यानंतर मी पुढे त्याचा मोठ्या प्रमाणात करण्याचा प्रयोग विचार करत आहे. आता मी चार एकर ज्वारी घेतलेली आहे, खडी दगडी ज्वारी घेतलेली आहे, बनशी गहू घेतलेत आपण. नंतर आंबा तर माझा पारंपरिक आहेच, पाठीमागे चिक्कू आहेत आपले, चिक्कू पण आपण घेतो जैविकमध्ये. आता नवीन जर प्रयोग करायचा म्हणलं तर माझ्याकडे बांबू लावलेत मी दोन एकर. त्याच्यानंतर मी आता शेवगा लावलेला दोन एकर. शेवग्याचा शेवगामध्ये मी प्रयोग करणार आहे की शेवग्याचा पाला काढणार, वाळवणार, त्याला प्रोसेस करणार, त्याला त्याची पावडर बनवणार आणि ती विकायचा माझा प्रयत्न आहे, जे की मला वर्षभर असे काळांतराने पैसे मिळत राहतील, म्हणजे माझा शेतीचा खर्च निघत राहील. चार चार महिन्यांनी माझं पीक येणार आहे ते, म्हणजे वर्षातून मला तीन ते चार वेळेस मला त्यातून त्याला उत्पन्न काढता येईल मला. हे शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की असे तुम्ही नवीन नवीन प्रयोग करून ते तुम्ही उत्पन्न बाजारात नेलं पाहिजे. आणि कुठल्याही प्रकारे तुम्ही विषमुक्त मार विष मारलं, केमिकल टाकलं तर तुमचा माल होईल जास्त, पण तुमच्या जमिनीची जी खराबी होते ती खराबी भरून निघत नाही. त्याच्यामध्ये मी थोडासा एक अभ्यास केलेला आहे, म्हणजे मी <clears throat> थोडंसं संशोधक टाईप असलं म्हणलं चालेल. जमिनीमध्ये केमिकल टाकल्यामुळे, हे सर्वांनी केलेलं आहे पण मी प्रयोग केलेले आहेत, केमिकल टाकल्यामुळे जमिनी कुठलेही केमिकल टाकले की घट्टपणा येतो. घट्टपणा आल्यानंतर जमिनीमध्ये पाणी मुरतच नाही. वर चांगलं तुम्हाला चांगलं दिसतं, तांडाने पाणी दिलं, खूप पाणी दिलं आपण, पण ते खाली जमिनीत जातच नाही, कारण नाहीच ना, म्हणजे वर वर तुमचं सिमेंटसारखं झाली ना जमीन, वर तुम्ही जेवढं नांगरलं तेवढंच, त्याच्या खाली काहीच नाही आहे.
वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी राहत नाही.
तर जमिनीचं जर तुम्हाला जर पत वाढवायची असेल, कार्बो वाढवायची असेल तर तुम्हाला तिथं गांडूळ द्यायला पाहिजे. गांडूळ खत टाकून आपण एवढ्या मोठ्या शेतीला मला परवडणार नाही, तेवढं गांडूळ खत खूप बनवावं लागेल. तर मी त्याच्यात एक मोठा प्रयोग केला की हे जे जे माझे संप्रयोग मी जे बनवतो, जीवामृत, गोकुळामृत, हेच माझे गांडूळ पूर्ण शेताचा हा माझा गां गांडूळाचा गांडूळाचा प्लांट तयार होईल काही दिवसानंतर. प्रत्येक वावरामध्ये मला गांडूळ दिसतील. आणि आता गेल्या वर्षी मला पावसाळ्यामध्ये गांडूळ माझ्या प्रत्येक वावरामध्ये थोडं थोडं खणलं की एक दोन चार गावात दिसत आहेत, ते यावर्षी मल्टिपलमध्ये होतील. मग जर माझ्या पूर्ण शेतामध्ये जर गांडूळचं वास्तव्य वाढलं तर अर्थातच माझी शेती पूर्ण होईल आणि माझी जमीन जे पाणी आहे ते पाणी पूर्ण जमिनीत तसंच राहील, माझं मुरलेलं राहील. ह्यात ही त्याच्या मागची संकल्पना आहे.
आता एक प्रमुख सेंद्रिय शेती आपण जर केलं की उत्पन्न कमी येत आहे, त्यामुळं आपल्याला परवडत नाही आणि ज्याचा सगळा जो उदरनिर्वाह आहे तो शेतीवर आहे आणि चार एकर पाच एकरची शेती आपण सेंद्रिय शेती करून एकतर उत्पन्न कमी येतं आणि बाजारभावामध्ये बाजारभावात बाजारभाव पण कमी येतो, अशामध्ये ते परवडणारी शेती नाही असं खूप जणांचं म्हणणं आहे. याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
याबद्दल माझं ते विरुद्ध मत आहे सगळ्यात पहिलं, कारण चार एकर असो पाच एकर असो, सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही गाय पोषण पालन केली पाहिजे. तुम्ही गाय जर पालन करत नाही, गाईचं जर तुम्ही काहीच वापर करत नाही, गाईला गोमाता का म्हणलेलं आहे की गाईमध्ये तेहतीस प्रकारे संप्रेरक आहे, तेहतीस कोटी देव नाही, तेहतीस प्रकारे संप्रेरक आहेत जे आपल्या सगळ्या शेतीला आणि जीवनाला उपयोगी आहेत. तर ते आपण वापर करत नाही. सगळ्यात तिथून आपण सुरुवात करतो. चार एकर शेती आहे, चार एकरमध्ये तुम्ही खूप खत टाकता, खूप कीटकनाशक टाकताय, हा सगळा खर्च जर तुम्ही एकत्र केला तर तुम्हाला उत्पन्न भरपूर निघेल, शिल्लक काय राहील? शिलकीचं गणित कोणी करत नाही शेतकरी, त्यामुळे तुम्ही म्हणता ते परवडत नाही म्हणतात. आत्तापर्यंत मी बऱ्याच शेतकऱ्यांना भेटलो, ऊस किती झाला, पाच लाखाचा झाला, खर्च किती झाला माहिती नाही, ही त्यांची वाक्य आहे. मी जर मला विचारलं तर मी सांगू शकतो की ह्या माझ्या ऊसाच्या प्लॉटमध्ये प्रयोग करताना मला फक्त सहा हजार रुपये खर्च आलेला आहे आणि उत्पन्न माझं चोवीस टन झालेलं आहे.
हे गणित जोपर्यंत कळणार नाही शेतकऱ्यांना तोपर्यंत ते हवेत गप्पा मारतील की बा आम्हाला परवडत नाही म्हणून. परवडत नाही याचा अर्थ असा नाही मग शेती मग सोडून द्यायला पाहिजे आणि सोडत पण नाहीत, म्हणजे याचा अर्थ परवडते त्यांना. म्हणजे आपण जे ऐकतो आणि प्रत्यक्ष करतो त्यामध्ये खूप फरक आहे. प्रत्यक्ष जर केली कुणी कुठल्याही शेतकऱ्याने आणि जर त्यांनी जर एक दोन तीन वर्ष थोडी कळ सोसली, कर्ज काढून आपण कळ सोसतो, त्याच्याऐवजी ह्याच्यामध्ये कळ सोचा, खर्च कमी करा, वेस्टेज शेतीमधलं वेस्टेज जर कमी झालं तर पंचवीस टक्के नफा वाढतो वाढतो असं माझं वैयक्तिक मत आहे या, या प्रयोगांती.
जवळपास साहेब आत्ता तेहतीस वर्ष तुमची पोलीस खात्यामध्ये सेवा झालेली आहे. खूप सारे तुम्हाला त्या ठिकाणी अनुभव आलेले आहेत. माणुसकी, तडजोड या सगळ्या गोष्टीचा एकंदरीत खूप मोठा गाडे अभ्यासक तुम्ही आहेतच, कारण प्रॅक्टिकली सगळ्या गोष्टी तुम्ही अनुभवलेत. त्या क्षेत्रात असताना बरं वाटत होतं की आत्ता तुम्ही निवृत्तीनंतर या शेतीत आहेत तर इथं समाधान वाटतंय?
दोन गोष्टी आहेत. ते क्षेत्र होते ते माझं सर्वायवल होतं, मला जगण्यासाठी त्याची गरज होती त्यावेळेस. इथं जे क्षेत्र आहे हे जे आता मी करतोय हे माझं स्वेच्छेने केलेलं आहे आणि कुठलीही गोष्ट स्वेच्छेने केली त्याच्यामध्ये आनंद जास्त असतो आणि समाधान जास्त असतं. सेकंडली, मी पुणा मुंबई साईडला जास्त नोकरी झाली माझी. मी प्रत्येक रिसॉर्टला जातो होतो किंवा कोणाच्या एखाद्या जंगलामध्ये जायचो. तीन चार हजार दोन हजारपासून ते पाच हजारापर्यंत एका रात्रीसाठी एका दिवसासाठी आम्ही पैसे दिले जात होते. मला इथं नैसर्गिक सर्व मिळतंय. माझ्या वडिलांनी बंगला बांधून ठेवलेला आहे इथं. हे सर्व मला दररोज पाच हजार रुपये खर्च करून जिथं राहत होतो मी ते मला दररोज नैसर्गिकरित्या मिळते. त्यानंतर मला कोरोनामध्ये असं लक्षात आलं की आपण झाडामध्ये राहिलं पाहिजे. मग त्या संकल्पातून मग मी इथं आता मी जर मंगळवार ते शुक्रवार मी या शेतातच राहतो, कुठल्याही शहरामध्ये जाऊन राहत नाही. उदगीरला घर आहे तिथं राहत नाही मी, लातूरला घर आहे तिथं राहत नाही, पण मी शेतामध्येच मुक्काम करतो. हे शेतकऱ्यांनी केलं पाहिजे की तुमचं हे जशी फॅक्टरीमध्ये फॅक्टरीचा मालक बसतो दररोज जाऊन आठ तास दहा तास, तुम्ही शेतामध्ये आठ तास दहा तास वास्तव्य तुमचं झालं मालकाचं, तर शेती कुठली न तोट्यात नाही असं माझं वैयक्तिक मत आहे.
आता तुम्ही सेंद्रिय शेतीकडे जवळपास दोन वर्ष झालं लक्ष दिलंय. येणाऱ्या शेतकऱ्यांना किंवा सेंद्रिय शेती करू पाहणाऱ्या ज्या शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल सर?
सेंद्रिय शेती करू पाहणाऱ्यांनी इतरांचं ऐकून काही करू नका, तुम्ही स्वतः प्रयोग करा. मी म्हणत नाही की तुम्ही पूर्ण शेती माझ्यासारखी करा, मी एक रिस्क घेतलेली आहे. सर्वांनी रिस्क घ्यावी असं माझं म्हणणं नाही आहे. तुमच्याकडे पाच एकर शेती आहे, एक एकर प्रयोग करा, एक एकर गोप्रम जीवामृत वापरून पहा, त्याचा आणि याचा फरक कळाल्याशिवाय तुम्ही त्यामध्ये तुम्ही झोकून देणार नाही स्वतःला. मी फरक न कळता मी ब्लाइंडली झोकून दिलेला आहे, कारण मला जे काही मी मागं आयुर्वेद पाहिले, राजू दीक्षितांचे व्हिडिओ पाहिले, त्यांच्या संकल्पना वाच पाहिल्या, पूर्वी माझ्या लहानपणी जी शेती होती ती मी पाहिलेली आहे.
तिथं त्यावेळेस कुठलंच केमिकल नव्हतं, कुठलंच खात नव्हतं, युरिया नव्हतं, काहीच नव्हतं, शेणखतच होतं फक्त. तरी पण सगळं सर्वाईव्ह होत होतं, सगळे जगत होते, व्यवस्थित जगत होते. आणखीन आता सगळं असूनही तुम्ही कर्जबाजारी होत आहे. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही त्यातून बाहेर या, तुम्ही ह्या औषधी दुनियेपासून बाहेर या. स्वतःच्या घरापुरतं पहिलं स्वतःचं धान्य धान्य बनवा. शेतीमध्ये तुम्ही जे मार्केटला लागते ते बनवा. जे सगळे करतात म्हणून तुम्ही जे करताय ते नका करू. मार्केटला कसे तुमचा माल कसं, कोणता माल मार्केटमध्ये चालू आहे सध्या, तो माल बनवायला शिका तुम्ही. आता मी पाहतोय एक आंबा माझ्याकडे आहे वीस वर्षापासून. आज मी जर पाहिलं तर दरवर्षी कमीत कमी पाच दहा वीस हजार लो आंबे लावतायत लोक. एक वेळेस असं होईल सॅच्युरेशन होईल, आंबा विकला जाणार नाही. त्यापेक्षा नवीन प्रयोग करा. जसं मी आता शेवग्याचा प्रयोग केलेला आहे, जो आमच्या तालुक्यात कोणी केलेला नसावा, केला असला तरी शेंगाचा असावा, पण मी पाला विकणार आहे. मग हे न छोट्या शेतकऱ्यांनी आधी प्रयोग करा छोट्या प्रमाणात, पहिलं तुम्ही स्वतःची खात्री करा आणि मग त्याच्या मागं लागा. आता मी आणखीन एक त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. तुमचा गाईड कोण आहे, शेतकऱ्यांचा गाईड कोण आहे? मी प्रत्येकाला विचारलं, तुम्ही हे हे औषध जे मारलेलं आहे किंवा हे जे तुम्ही फवारणी घेताय हे कशाच्या आधारे, कोणी सांगितलं तुम्हाला, त्याच्यातलं कोणी माहिती दिली? ते म्हणतात आम्हाला दुकानदाराने माहिती दिली. मग यांचा गाईड दुकानदार आहे, जो की स्वतः शेती न करता दुकानात बसलेला आहे. तो कंपनी जसं एम आर जसं सांगतात हे औषध द्या म्हणून तसं डॉक्टर द्या, तसं ते कंपनी सांगेल ते औषध हे आपण घेतोय, त्याचे परिणाम बघत नाही. किंवा लोकांनी जे सगळ्यांनी घेतलं, मांस नदीच्या प्रवाहासोबत वाहत चाललो आपण. हे न करता आपण स्वतःचा अभ्यास करावा. शेतकरी हा अभ्यासूच झाला पाहिजे तरच होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी माझ्या पोलीस खात्याच्या नोकरीत पण म्हणत होतो, शेती ही इंडस्ट्री आहे, शेतीमध्ये शिकलेलेच माणसं आले पाहिजेत. आता टाकाऊ माणसं शेतीमध्ये येतात आणि तिथं उत्पन्नाची अपेक्षा करतोय आपण. मग मुंबई पुण्यात पण आहेत ना लेबर, मुंबई पुण्यात पण लेबर आहेत, तिथं पण आहेत गरीब लोक. ते का गरीब आहेत मग? कारण बुद्धिमत्ता नाही तेवढी, हे नाही त्यांच्याकडे, शारीरिक कष्ट करणारे ते त्याला लिमिटेशन आहेत उत्पन्नाला. इथं तुम्ही तुम्हाला बुद्धिमत्तेनेच काम करावं लागेल, डोक्यानेच काम करावं लागेल आणि वेगवेगळ्या जगासोबत चालावं लागेल. खूप मागे जाऊन चालणार नाही आणि खूप धावपळ करूनही चालणार नाही. हे जर
ट्रेंड ट्रेंड सोबत चालायचं,
जगाला काय पाहिजे त्याच्यासोबत चाला तुम्ही. जगा त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही केमिकल वापरा किंवा औषधं घ्या किंवा ड्रग्स घ्या किंवा हे वापरा, इथं असं नाही म्हणत मी. पण ते सा मार्केटसाठी जगासाठी सोबत चाला, पण उत्पन्नासाठी तुम्ही सेंद्रियमध्येच राहा.
समतोल राखला.
उत्पन्न तुम्ही मात्र नैसर्गिकरित्या करू शकताय. हां, ह्याला पर्यायच नाही. जसं आता मला पर्याय नाही आहे, गवत मला मारण्यासाठी कुठलंही केमिकल सेंद्रियमध्ये मला आणखीन सापडलेलं नाही आहे. आहे म्हणतात पण मला सापडलेलं नाही आहे. गवत मला खुरपावंच लागेल, नाहीतर मग मला केमिकल मारावं लागेल. अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला पूर्वी पूर्वी पण लोक खुरपायचे, आताही खुरपावंच लागेल. मॅनपॉवर मिळत नाही, मॅनपॉवर उपलब्ध करावं लागेल, त्यासाठी स्ट्रगल करावं लागेल. तुम्ही नोकरीसाठी जर तुम्ही स्ट्रगल करताय, चपला झिजवताय, याच्यासाठी झिजवा, असं माझं वैयक्तिक मत आहे.
खरं तर मित्रांनो, सरांचा एकच उद्देश आहे की निरोगी राहा, आरोग्य आपलं सांभाळा आणि विषमुक्त शेती करा, जेणेकरून त्याच्यामुळं आपलं आरोग्य सुधारेल, जमिनीचा पोत टिकून राहील आणि आपणही व्यवस्थितरित्या जगू, या सगळ्या गोष्टीचा एकंदरीत विचार करून त्यांनी पंचावन्न एकरची व्यवस्थितरित्या शेती फुलवलेली आहे. खरं तर त्यांचा वेळातला वेळ काढून त्यांनी आपल्या चॅनलवरती भेट दिली आणि व्यवस्थितरित्या त्यांनी त्यांची मुलाखत दिली, त्यामुळं सरांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि तुम्हा सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिला म्हणून तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद सगळ्यांना.
नमस्कार.